नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दिल्ली सिरीजमध्ये बघणार आहोत दिल्लीचं फेमस हुमायूं का मकबरा. लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की लाल किल्ल्यानंतर आपण चांदणी चौक बघूया, पण चांदणी चौक आपण नंतर बघूया. त्याआधी आपण बघूया दिल्लीचं फेमस आणि जिथे खूप सारे बॉलिवूड मूवीजचे शूटिंग झालेले आहे असं हुमायूं का मकबरा. बेसिक सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही कधी दिल्लीमध्ये आलात आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला आपल्या ब्लॉगची नक्कीच मदत होईल. हुमायूं का मकबरा बघण्यासाठी तुम्हाला सगळ्यात जवळचे मेट्रो स्टेशन आहे त्याच्यामध्ये तीन ऑप्शन अवेलेबल होतात. सगळ्यात पहिलं आहे ते जंगपुरा मेट्रो स्टेशन, त्यानंतर आहे हजरत निजामुद्दीन मेट्रो स्टेशन आणि त्यानंतर आहे जवाहरलाल नेहरू स्टेडियम मेट्रो स्टेशन. तीनही मेट्रो स्टेशनपासून तुम्ही शेअरिंग रिक्षा किंवा प्रायव्हेट रिक्षा करून इथपर्यंत पोहोचू शकता. एंट्री फी म्हणाल तर इंडियनसाठी थर्टी रुपीज आहे आणि फॉरेनरसाठी five hundred rupees entry fee आहे. मेन म्हणजे इथे आतमध्ये तुम्ही खायचं घेऊन जाऊ शकता. पूर्ण एक ते दीड तास पूर्ण एरिया फिरण्यासाठी लागतो आणि खूप सुंदर आहे हे, म्हणजे खरंच बघण्यासारखं आहे. सकाळचाच टायमिंग मोस्टली तुम्ही सिलेक्ट करा इथे जाण्यासाठी, कारण दिल्लीमध्ये जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये फिरायला गेलात ना तर मोस्टली बारा एकच्या आधी सगळं जिथे जाता येईल तिथे जाण्याचा प्रयत्न करा, कारण खूप जास्त ऊन असतं. इथे आतमध्ये खायला घेऊन जाऊ शकता, पण एक गोष्ट ल म्हणजे हे करा की तिथे कचरा करू नका, कारण खूप जास्त क्लीन ठेवलेलं आहे त्यांनी. आणि जे काही कचरा कराल ते डस्टबिनमध्ये टाका, आयदर तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊन बाहेर टाकू शकता. टायमिंग म्हणाल तर सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंतचं टायमिंग त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे आपण बघू शकतो हे. पण मोस्टली आठ सकाळी आठ वाजल्यापासून सगळं व्यवस्थित ओपन होतं. त्यानंतर पूर्ण आठवडाभर म्हणजे हे ओपन असतं. जसं की लाल किल्ला सोमवारी बंद असतो किंवा लोटस टेम्पल, तसं हे बंद नसतं. पूर्ण आठवड्याचे सगळे वार इथे तुम्ही कधीही जाऊन बघू शकता आणि इतकं सुंदर आहे. खूप सारे मूवीजचे शूटिंग झालेले आहेत, खूप सारे फेमस सॉंग्सचं शूटिंग इथे झालेलं आहे, जसं की बजरंगी भाईजानमधलं तू चाहिए, त्यानंतर पी के मूवीमधलं love is a waste of time, त्यानंतर कुर्बान मूवीमधलं सुद्धा सॉन्ग इथे शूट झालेलं आहे. त्यानंतर झूम बराबर झूममधलं खूप फेमस बोल ना हलके हलके हे सॉन्गसुद्धा इथे शूट झालेलं आहे. तुम्ही इथे खूप मस्त मस्त फोटोज व्हिडिओज काढू शकता आणि छान वाटतं, एकदम वेगळीच वाईब आहे तिथे. आणि दिल्लीमध्ये जर कधी गेलात तर इथे नक्की जा, म्हणजे खरंच खूप छान बघण्यासारखं प्लेस आहे. खूप भारी भारी फोटोज येतात इथे, म्हणजे हे कुठूनही तुम्ही बघा आणि कसंही बघा सुंदरच वाटतं. आणि छान मस्त ग्राउंड आहे तिथे, लोकं तिथे मस्त बसतात, खायचं वगैरे घेऊन येतात, छान टाईम स्पेंड करतात आणि एक ते दीड तास आरामात आपला जातो तिथे. आणि आम्हीसुद्धा छान एन्जॉय केलं. तर तुम्हाला हा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. छान छान फोटोज मी काढलेले आहेत ते तुम्हाला इन्स्टाला बघायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत बाय बाय.